बर,
आमची इच्छा मथुरबरी पळायची.
इच्छा मथुर बरोबर.
हो,
मग राहुल दादाला फोन कर की एखादा,
करायचं आहे राहुल दादांना पण आता बैल
का भेटायचं आपण जाऊन अड्ड्यात एखाद्या. कौतुक केलं, काय सांगशील त्यांच्याविषयी?
आबांनी आपली गाडी पळवली नाही, पण त्यांची गाडी पळवली, दोन पावलं मागं आली, त्याच्यामुळेच आबा महाराष्ट्रात लय फेमस आहे.
फिरते ती मैदानामध्ये, कोण जातं शाळेत कोण जात नाही, जी शाळेत जात नाही त्यांना काय सांगशील तू?
हो, तुम्ही शाळेत पण जावा, नाद पण करा. ह्यो नाद म्हणजे वाईट पण आहे आणि तेवढा चांगला पण नाद.
म्हणजे काय वायदी काय, म्हणजे वायदी काय रे?
पैसे
पैसे म्हणजे कोण कोणाला देतं?
आपण पायरा मागितल्याने म्हणतात पैसे द्या, आमचा बैल लय पळतो. अजून आहेत की पहिलवान विलास देशमुख.
हा, तिथं असतोस ना तू?
हो, तिथं असतो.
कसं काय माणूस आहे
माणूस चांगला आहे, तो बैल आपल्या पहिल्यापासून आवडीचा आहे सरपंच.
सरपंच?
हो, नव्हतं आम्हाला सीमेला वाटत नव्हतं गाडी बसेल म्हणून, सगळी टॉपची लागलेली आमच्यात.
बर बर,
वादळ लागलेला, पिस्टन लागलेला, हरण्या, रायफल सगळी लागलेली.
ती बी चांगली बैल आपली सगळ्या आवडती तुझी पण.
ती चांगली. हो, आवड.
जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या आपण आहोत चोराडीच्या मैदानामध्ये आणि तुम्ही पाहू शकता सध्या जबरदस्त ट्रेंडिंग असणारा प्रसिद्ध बैलगाडी मालक आबा डोंगरे यांचा हिंद केसरी नंद्या सुद्धा आहे आणि नांद्याचा यो नियोजन करताय छोटा कार्यकर्ता. काय नाव तुझं?
मयूर देवकोळी.
मयूर. सकाळपासून मागा लागलाय, मुलाखतच घ्या म्हणतोय. काय काय सारखी घेतली तरी अजून घ्या म्हणतोय. का रे एवढी का सारखी कशाला पाहिजे तुला मुलाखत?
चर्चेत बैल येतो.
होय
बैल आता चर्चेत आहे ना,
होय, म्हणजे अजून चर्चेत आणणार
अजून चर्चेत आणायचा.
का? शाळेत कितवीला आहे रे?
सातवी जातो की.
शाळेत बिळत जातो का नाही? जातो ना.
हो
बरं बरं, ते महत्वाचं आहे. शाळा करून हे करतो ना सगळा.
हो.
बरं बरं, काय सांगशील नंद्याच्या विषयी? त्या दिवशी नंद्या पेडगावच्या मैदानामध्ये हिंद केसरी झाला, आबांचं खूप पण खूप नाव झालं, आबांचं पण सगळ्यांनी एवढ्या ज्येष्ठ व्यक्तीचं कौतुक केलं, काय सांगशील त्यांच्याविषयी?
आबांनी आपली गाडी पळवली नाही, पण त्यांची गाडी पळवली, दोन पावलं मागं आली, त्याच्यामुळेच आबा महाराष्ट्रात लय फेमस झाले, लय फेमस झाले.
लय फेमस झाले. आता तुला एक पहिला दुसरा प्रश्न, तुझ्या वयाची पोरं फिरते ती मैदानामध्ये, कोण जातं शाळेत कोण जात नाही, जी शाळेत जात नाही त्यांना काय सांगशील तू?
हो, तुम्ही शाळेत पण जावा, नाद पण करा. ह्यो नाद म्हणजे वाईट पण आहे आणि तेवढा चांगला पण नाद आहे ह्यो.
बरं, वाईट काय?
वाईट ह्यो नादच वाईट आहे,
बर, आणि चांगला काय?
चांगला पण तसा आहे. बैल बैल चांगली असली तर नाद चांगला पाहिजे. फक्त वायदी घेणं बंद झालं पाहिजे माणसामध्ये.
तुला वायदी हा काय कळलं? म्हणजे वायदी घेणं म्हणजे काय? वायदी काय म्हणजे वायदी काय रे?
पैसे
पैसे म्हणजे कोण कोणाला देतं?
आपण पायरा मागितल्याने म्हणतात पैसे द्या, आमचा बैल लय पळतो, हे करतो, म्हणून ते वायदे मागतात.
बर, त्याला वायदी म्हणायचं.
हो,
एवढ्या लहान वयात तुला कसं काय हे सगळं ज सब शब्द लक्षात येतात सगळं, हे कसं काय समजायला लागलं?
आबा मास्टर माइंड आहेत म्हणल्यावर सगळं समजणार.
सगळं समजणार. आणि अजून कोण कोण तुला सहकार्य करतं दुसरं?
आम्हाला दादा डोंगरे, चंद्रा बाप्पू, परत अरमान दादा असतील, आकला काका, सगळे करतात.
हां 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 आणि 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 दुसरं अजून?
भैया डोंगरे, भैया साहेब. अजून आहेत की पहिलवान विलास देशमुख.
हा, तिथं असतोस ना तू?
हो, तिथं असतो.
कसं काय माणूस आहे?
माणूस चांगला आहे तो. बैल आपल्या पहिल्यापासून आवडीचा आहे सरपंच.
सरपंच.
हो.
बरं बरं. त्यानंतर ना त्या दिवशी तिकडे घरी गेल्यावर कसं काय जल्लोष बिल्लोष केला? वाईट
जल्लोष नाही, जल्लोष हा आम्ही करत नाही.
का करत नाही?
नाही, बैल शांत थांबत नाही आमचा.
बरं, म्हणून बरं, बैल शांत थांबला असता तर केला असता का जल्लोष?
हो. केला असतं, नक्की केला असतं.
त्या दिवशी तुला काय वाटलं होतं फायनलच्या वेळेस?
काय वाटत नव्हतं आम्हाला, सीमेला वाटत नव्हतं गाडी बसेल म्हणून.
बर
सगळी टॉपची लागलेली आमच्यात.
बर,
वादळ लागलेला, पिस्टन लागलेला, हरण्या, रायफल सगळी लागलेली.
ती बी चांगली बैल आपली सगळ्या आवडती तुझी पण.
ती चांगली हो, आवडते.
बरं, आणि कशी झाली लढत? मैत्रीपूर्ण झाली का?
मैत्री पूर्ण झाली.
बर,
आमची इच्छा मथुरबरी पळायची.
इच्छा मथुर बरोबर.
हो.
मग राहुल दादाला फोन कर की एखादा,
करायचं आहे राहुल दादांना पण आता. बैल वाईट नाही नाही, वाईट बैल वर आला ना राहुल दादांना.
का भेटायचं आपण जाऊन अड्ड्यात एखाद्या? आता आला की हिंद केसरी झाला की.
झालं अजून पण एवढं पण नाव नाही आपलं.
बर,
म्हणजे ह्या क्षेत्रातलं अजून लई बैल आहेत.
किती किती व्हायला पाहिजे नाव तुझं?
नाव झालं पाहिजे बैलाचं. बैल पळतोय तेवढाच.
बर,
आज सकाळी बी माणसं होती वाईच, मोठा चांगला एक ड्रायव्हर होता, तो बैलाचं नाव काढत होता.
हम्म हम्म काय म्हणलं?
हो. काय म्हणलं, बैल निकालाचं पाचशे, बैल लय पळतो, आपल्या बैलाला वाढव.
कोण ड्रायव्हर होता मोठं? नाव काय माझ्या ड्रायव्हरचं?
ड्रायव्हरचं नाव अक्को ड्रायव्हर आपशिंके.
बरं बरं, त्यांनी नाव काढलं नंद्याचं?
नाव काढलं.
तुला कसं वाटलं?
मला चांगलं वाटलं, म्हणजे मोठी ड्रायव्हर आपल्या बैलाचं नाव काढते म्हणल्याने बैल लय फेमस झाले.
तुला एवढं सगळं लहान वयामध्ये कसं काय सगळं एवढा मॅच्युअरपणा कसं काय?
मला ह्यो नाद पहिल्या विलास देशमुखांनी शिकवला.
बर,
म्हणजे राणा आहे ना, राणा दादा त्यांचे चिरंजीव, त्याने मला ह्यो नाद लावला.
हां,
ना हो हो, राणा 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 भैया तालमीत जातं.
पैलवान पैलवान राणा कुठे आता राणा भैया? बरं, मग काय फोन बिन करतो का ना राणा भैयाला?
नाही, फोन नंबर नाही, फोन नाही वापरत तो.
हां, बर
येणार आहे दोन तीन दिवसात बेंदूर आहे ना आता.
बर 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 बर. आणि ह्या दादाचं कसं काय?
ह्यो काय नियोजन करतो बैलाचं.
प्रेक्षकांना त्यांना नाव सांग की त्या दादाचं.
सपन भागवत, सपन भागवत.
हां, सोपान भागवत.
हा.
बरं, आणि ह्या दादाचं आमिरदा.
आम्ही हे नियोजन करते, म्हणजे हे अकला काजी दादा, हे
आमिरदा, हम्म, त्याचं कसं काय असतं सहकार्य?
सहकारी अकला काजी दादांचा ह्यो भाव लागतो.
बरं, पण मला बैलगाडी मैदानात तुझी लय चर्चा, कशामुळे एवढी चर्चा? म्हणले त्या ग्रुपमध्ये एकच बारकं आहे, पण ती लय खतरनाक आहे, काय भानगड आहे
आता तुमच्यामुळेच आम्ही चर्चा झालोय, तुम्ही आमच्या मुलाखती घेता म्हणून चर्चा झालो.
नक्की का?
हो.
आणि ब- बैल फे फाटी दाखवायला नेतो त्यावेळेस बघतात की लोक मुलाखतीपेक्षा स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने बघतात की तुला.
बैल तसा आहे आपला.
हां, आवाज कस काय टाकायला शिकला बैलाला?
आता काय टाकाय शिकलो तसं सगळं.
एका वेगळ्याच ट्युनिंगमध्ये नांद्या नांद्याला आवाज टाकतो आणि तो आवाज ऐकला की नांद्या पळतो, काय सांगते?
बोलतो बोलतो.
हं?
आबांच्या आवाजात बैल भेटतो. आबा खाली जाते, आबाने एक आवाज टाकला ना बैल निघून जाणार का तर जाणार खाली.
हां, आणि तुझ्या आवाजात पळतो का?
आमच्या आवाजाने आबांच्या फक्त.
आबांच्या आबांच्या विषयी काय सांगशील? तुझ्या आजोबांच्या वयाचे आहेत ते.
अहो आजोबांच्या व्हायच्या. आबा काय, आबा जुने जनते मालक आहेत बैलगाडी क्षेत्रातले.
हे शब्द तू सातवीलाच आहेत, हे शब्द तुझ्या पुस्तकात आहेत का?
हो. नाही, पुस्तक नाही शिकलो.
मग कसं काय हे शब्द शिकला?
आता माणसं लिहित नाही बैलगाडी क्षेत्रात.
मुलाखती किती बघतो?
सगळ्यांची बघतो, जास्त करून तुमची के जे मुलाखत ह्यांचीच बघतो मी.
हम्म. हम्म. बर बर बर. आमिर दादाविषयी काय सांगशील?
आमिर दादा काय नियोजनचा बादशाह आहे.
सुट्टीला कोण कोण असतं खाली?
आमिर दादा असतो, धीरज ड्रायव्हर असतो, परत आपला यश ड्रायव्हर असतो भाऊजांचा.
हम्म. हां,
हो, अक्षय ड्रायव्हर असतो, अक्षय अक्षय चव्हाण असतो, केतन खरात असतो.
बर बर बर. तू मध्यंतरी सगळ्या युट्यूबवाल्यांना फोन केलते का?
हो केलं.
कशासाठी फोन केलते तू? नांद्या उजेडात नव्हता, म्हणजे त्यांनी नॉर्मल पळत होता, गुलालात पाच राहायचा त्यावेळेस तू सगळ्यांना फोन केलते, ते अनुभव काय सांगशील?
बैलाची मुलाखत तवा नॉर्मल. हो.
फोन केल्यावर काय काय अनुभव आले?
काही जण म्हणली येतो उद्या परवा, काही जण नाही आली, पण तुम्ही आला आमच्यासाठी.
बर
हो, काही जण नाहीत आले पण तुम्ही आला.
बर
तुम्ही आमचा हक्काचा माणूस आहे.
बर बर. बघा, म्हणजे एवढा लहान वयामध्ये किती मॅच्युअरपणा आहे आणि ते मागच लागला, दादा मुलाखतच घे, मला बोलायचंय. त्याला आता काय सांगायचंय, त्याची इच्छा आहे, त्यामुळे मुलाखत येईल. आणि ह्या मुलाखतीतनं एक ह्या क्षेत्रानं एका लहान मुलाला किती मॅच्युअर केलं, किती कसं माणसांमध्ये बोलायचं, कशा पद्धतीनं वागायचं, वायदी काय, ते पैरा करण्यापासून ते वायदीपर्यंत, ते पावती नोंदवण्यापासून त्या गुलाल खरेदी करण्यापर्यंत सगळं, गुलाल खरेदी करण्यापर्यंत, म्हणजे एवढं आर्थिक ज्ञान, एवढं ह्या सगळ्या गोष्टी, आणि ते पण सगळं शाळा सांभाळून ना.
हो. शाळा समोर.
शाळा जास्त दांडी नाही ना मारत?
नाही नाही.
बरं, आता शिक्षण पूर्ण करून काय करणार आहेस?
शिक्षण पूर्ण करून माझं स्वप्न होतं पोलीस व्हायचं, पण आता काही पोलीस होत नाही.
हां, का होत नाही? आता व्यायाम करतोच की, नांदीच्या मागं पळतोच की,
व्यायाम करतो पण आता ह्यो नाद लागलाय ना.
म्हणून काय झालं? ह्यो नाद उलट आपले फौजी बांधव, पोलीस बांधवांना लय ते नोकरी व्यवसाय करून करतात की रे, देशाची सेवा करून करतात. मग तू ड्युटीवर राहून करू शकतो की,
करतो तरी व्यायाम करतो मी, पळाय बिळाय जातो.
मग करणार ना, होणार ना पोलीस भरती होणार का?
करणार की, स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करणार.
करणार ना?
आणि एक स्वप्न होतं पेडगावचं, नंद्या झालाच पाहिजे हिंदकेसरी.
हां हां बर
मागच्या वर्षी हुकला, मागच्या वर्षी दुसरा बैल काळजाचा तुकडा झाला हिंदकेसरी सरपंच.
बर
सरपंच झाला, पण हे उकला.
बर मग आता हे झालं की काढली कसर भरून?
हे पण हे हा काढले काढले.
कसर काढली ना.
हो.
आता मित्रांनो सेमी फायनल आहे थोड्याच वेळानं. आज कोण आहे पहिरे घरी?
आज आमचा मुळशीचा ह्यो गोटवट्याचा लक्ष
गोठवडेकरांचा लक्ष आहे, अजित शेठ बेगडे यांचा लक्ष आहे.
लक्ष
तर सांगाल ही काय काय खतरनाकच कार्य करता येऊ का?
हो, ट्रेन केलाय त्याला आता नादात.
दादाने ट्रेन केला का?
दादाने ट्रेन केलाय. नाही पाहिजे तो, पोरं पाहिजेत, ट्रेन करायला पाहिजे, नाद कळला पाहिजे, आपल्या संस्कृती कळली पाहिजे काय ती.
पण हे सगळं करत असताना शिक्षण पण तेवढं महत्वाचं.
हो, शिक्षण बी महत्वाचं आहे. शिक्षण बरोबर हे करतोय म्हणला की तो, ते मा- पहिले महत्वाचं आहे, त्यानंतर नादी.
हां, काय सांगताल अजून? त्या दिवशी नंद्या मुलाखत आम्हाला जास्त मोठी घेता आली नाही, थोडक्यातच मुलाखत घ्यायला लागली तिथं आटोपते.
हा.
तर काय सांगाल त्या दिवशीचा आनंद कसा होता?
नाही, आनंद गगनातच मावत नव्हता, कारण की मागच्या वर्षी सेमीत आम्ही दोन नंबरला उतरलो, चांगलाच पायरा होता, काही विषय नव्हता.
हां बर बर
पण अं, यंदा स्वप्न पूर्ण केलं वाघानं, शंभर टक्के गेलं.
केला ना.
गाडी बी टॉपची होती, त्याला घासणं एवढं सोपं नव्हतं.
हां, आणि आनंद कसा आहे आजचा?
आनंद आजचं बी आहे, गट काढलाय बैलानं, त्या दिवशी बी हिंदकेसरी झाला, म्हणजे नाही सांगूच शकत नाही हो आनंद.
बर हां,
एक हिंदकेसरी गुलाल अंगावर पडणे म्हणजे सोपं नाही.
सोपं नाही. बरं
स- संघर्ष होता आबांचा तेरा वर्षाचा काहीतरी, तेरा वर्षानंतर आपल्या वाघाने ठेवलं, या- यातच आमचं समाधान आहे.
बर वाई तालुक्यामध्ये कशी काय चर्चा झाली?
हा, टॉपची चर्चा आहे आता, टॉपचीच चर्चा आहे.
टॉपची ना. त्याच्या जोडीला मला वाटतं हा पळाला सोन्या पण होता, ह्याचा पांडेकरांचा सोन्या, तो पण
सोन्या पाळाला पांड्याचा.
जबरदस्त स्पीड लागली.
त्यालाच पण स्पीड खूप लागलं.
हा, त्यानं साथ दिली त्यामुळे तर आम्ही राहिलो ना त्या दिवशी, कारण की आम्हाला बैलच पूर्ण नव्हती, एकच बैल त्या दिवशी पुरला.
बरोबर आहे.
आणि टॉपच्या गाडीला घासणं सोपं नाही हो, त्या गाडीने एक नंबर केलता ना, तर अं, त्या गाडीला घासून निकाल घेणं एवढं सोपं नाही. ते स- सोन्यानं साथ दिल्यामुळेच आम्ही पुढे निकाल घेतला.
तो आनंद कसा होता तुमचा?
आनंद गगनातच. आता जो जेव्हा सर सर होते ना स्टेजवर, सरांनी पुकारलं अलीकडं नांद्या, हा अलीकडं नांद्या पलीकडं, अलीकडं हरण्या पलीकडं नांद्या, तेव्हा म्हणलं आपली घासाघासी झाली कुठेतरी, फाड्या सोडायचा नाही.
हां, विकास सर जगदाळे. हां, बर बर
जोपर्यंत निकाल पुकारत नाही तोपर्यंत आम्ही डोक्याचा फाड्या सोडला नव्हता पोरांनी.
बर बर
जसा निकाल पुकारला तसं उड्या मारायला लागलो आम्ही.
बर मैत्रीपूर्ण लढत झाली पण मैत्रीपूर्ण लढत झाली.
हिंदकेसरीचा आनंदच वेगळा असतो. हो, मैत्रीपूर्ण लढत झाली.
आणि आबांचे आबाजी आबांनी त्यावेळेस जो निर्णय घेतला तो सबंध बैलगाडी शर्यत क्षेत्रासाठी आदर्श ठरला, युवकांसाठी आदर्श ठरला. तर आता आपण वळू आमिर भाईकडे. अजून बोलताय? बोला, काय बोलायचं बोला, मी प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही बोला.
नाही, त्या दिवशी आबांनी जे निर्णय घेतला ना ते युवकांसाठी श- खरंच चांगलं होतं, खरंच एक नंबर होतं.
हं.
कारण की दोन पावलं जेव्हा माघारी येतो ना तेव्हा आपलं नाव कुठेतरी निघतं. त्या दिवशी आम्हाला कळलं अख्ख्या अं, जनतेच्या मनात हिंदकेसरी हृदयात मना करणार आहे म्हणजे आबा डोंगरे.
हं.
त्या दिवशी मोठं मन दाखवून आपला बैल माघारी घेतला आणि मित्राची गाडी पळवली. अहो इथं यात्रेचे मैदान माणसं सोडत नाही, आमचं आमचं करतात ते तर हिंदकेसरी
एवढ्या मोठ्या मैदानात आम्ही गाडी पळवली नाही.
माग प- पळवली नाही. आबांचं काहीतरी आहे ना संयम, आबा तेच म्हणले जोपर्यंत संयम आहे ना, जे ज्याला संयम त्यानंच ह्या नाद करावा, नाहीतर ना त्यांचं काम नाही.
तेरा वर्ष संयम होता आमचा.
तुझं वय किती?
माझं तेरा.
तेरा.
ह्याचा वय तेवढा आबांनी संघर्ष केलाय.
आबांची संघर्ष केला.
संघर्ष केला बघा. अं, आरमान भैयाकडे, आरमान आरमान भैया काय सांगाल? आज मला वाटतं पहिल्यांदाच मुलाखतीत बोलताय तुम्ही.
पहिल्यांदाच मुलाखत.
बोला की का आता दिल खुलाच बोला, मी प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्हीच बोला.
नाही, तुम्हीच प्रश्न विचारा, मी प्रश्नाची उत्तरं देतो.
काय सांगाल आबांचा एक एक बैलगाडी मालक म्हणून कसं आहे तुम्हाला, म्हणजे काय सांगाल त्यांच्याविषयी, आबांविषयी?
आबांबद्दल बोलाय एवढं कमीच आहे.
हं.
आबांनी हे शर्यत क्षेत्र हे शर्यत क्षेत्र लय पुढं नेलं की आबा एकेकाळी चालत जाऊन एक एक नंबर करून आलेले, बैल घेऊन चालत जाऊन एक नंबर केलेले.
हं. बर, बैल घेऊन चालत. बर
म्हणजे आत्ताच्या पिढीला आबा डोंगरे हे कोण नाही माहीत नाहीत,
बर,
पण ज्यांना माहिती आहेत ना ते आबांचा आदर राखते ती.
बरोबर आहे. मग त्या दिवशी सबंध महाराष्ट्राला कळलं. आता मागच्या बंदीच्या अगोदरच्या काळामध्ये एवढ्या मुलाखती, एवढं ट्रेंड नव्हता मुलाखतींचा वगैरे. त्यानंतर ना आता हा हे आला आणि त्यावरती कुठेतरी थोडंसं उन्नीस बीस होत असल्यामुळं कुठेतरी हे नव्हतं. पण त्या दिवशी जो आबांनी निर्णय घेतला तो म्हणजे कुणाला वाटत नव्हतं की एवढ्या मोठ्या टॉपच्या मैदानामध्ये चार पावलं मागे सरणारी ही ज्येष्ठ व्यक्ती कोण आहे. त्यानंतर
ते झालंच की, पण आबांनी जो निर्णय माघारी घेतला तो फायदेशीर ठरला.
फायदेशीर ठरला. चारही बैलगाडी मालक हिंद केसरी झाले.
चारही बैलगाडी मालक आपलेच आहे, हिंद केसरी झाले.
त्या हिंद केसरीच्या गुलालासाठी किती संघर्ष करावा लागतो?
भरपूर संघर्ष करावा लागतो. आणि हे जे पेडगावकरांनी जे एक नंबरचा मान दिला हा चारही बैलांना दिला आणि चारही बैल बी आपलीच होती.
हम्म.
ते आम्हाला अनुभव म्हणजे कामी आला आबांचा.
आबांचा अनुभव कामी आला.
हा,
आणि अजून नांद्याविषयी काय सांगाल? कसा आहे नांद्या?
नंद नंद्या शांत आहे.
हां
नंद्याला कसं आहे, जेव्हा आम्ही टॉपला नव्हतो म्हणजे आमचा नंद्या पळत होता, ज्यांनी ज्यांनी वायदी मागितली आमच्या रक्तातही वायदी द्यायची नाही आणि कोणाची घ्यायची नाही.
हां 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 हां.
आणि ज्यांनी ज्यांनी वायदी मागितली त्यां त्यांना नंद्यानं गटालाच घरी लावली, गटालाच
ती पण दोन दोन तीन तीन टांग्याने पाठवले.
दोन दोन तीन तीन टांग्यानं घरी लावली.
मग आता तो जो
आणि त्यांचाच आता फोन येतोय आम्हाला, बैल द्या बैल द्या.
त्यांचेच फोन येतात आता, बैल द्या बैल द्या म्हणून.
आता पेडगाव पूर्वीची परिस्थिती पायऱ्याची आणि पेडगाव नंतरची परिस्थिती काय, काय काय बदल झाला?
भरपूर बदल झाला. आत्ता काय काय वेळेस फोन स्विच ऑफ करायला लागतोय मला,
होय
अशी परिस्थिती झाली आहे.
होय का?
पैऱ्यासाठी भरपूर फोन येते ती.
हां,
आता तर दहा मैदानाचं नियोजन तर झालेलं आहे, दहा मैदानाचं नियोजन झालं.
दहा मैदानाचं. आणि एक काळ असा होता की उद्याच्या मैदानाचं नियोजन होत नव्हतं.
उद्याच्या मैदानाचं नियोजन होत नव्हतं, हा काळ होता.
म्हणजे एक निर्णय, एक समजूतदारपणा माणसाला कुठल्या कुठं घेऊन जातो. आयुष्य लागतं नाव कमवायला आणि ते नाव कमवलेलं टिकवून ठेवायला आणि ते वाढवायला योग्य त्यावेळी समजूतदारपणानं, संयमानं निर्णय घेतल्यानंतरनं आबा डोंगरेंसारखा एक ज्येष्ठ व्यक्ती नावारूपाला त्या निर्णयानंतर तर आले. पहिले तर खूप ज्येष्ठ, पहिले तर अतिशय सुंदर असं नावलौकिक होतं त्यांचं, पण त्या निर्णयानंतरनं सबंध महाराष्ट्राला आबा डोंगरे हे व्यक्तिमत्व काय आहे त्या एका निर्णयामुळे कळालं.
ज्येष्ठ शंभर टक्के.
आता काय वाटतंय कसं काय कुठल्या कुठल्या मैदानात दिसेल नंद्या?
नंद्या आता माळशिरसला दिसेल अकराला,
हां
सहा तारखेला दिसेल.
सोळा तारखेला माळशिरसला परत दिसेल आणि वीस तारखेला पेडगावला दिसेल.
हां सहाला पण पळणार आहे विठ्ठल केसरी.
हां, सहाला बी पाहणार.
म्हणजे सगळे सलग चार पाच मैदान आहे म्हणा, नियोजन झाले सगळ्याचं.
चार पाच मैदान आहे, नियोजन झाले, सगळं नियोजन झाले.
वीस तारखेपर्यंत नियोजन झालं.
आबांच्या विषयी जाता आता एकच प्रश्न, आबा मोजकंच बोलतात पण मुद्द्याचं बोलतात, त्याच्याविषयी काय?
आबांचं कसं आहे, शब्द हे आहेत ना घेण्यासारखं असते ते, त्यामुळे ते आबा मोजकेच बोलतात,
मोजकेच बोलतात.
मोजकेच बोलतात आबा.
आता त्यानंतर ना जो पेडगावचं मैदान झालं त्यानंतर ना आबांची बाईट पडली, आबांचं सगळीकडे चर्चा झाली. त्यानंतर ना मैदानामध्ये इतरांचा बोलण्याचा कसं म्हणजे इतरांचं बोलण्याचं कशी पद्धत आहे, कशा पद्धतीने बैलापाशी येतात बैल, बैलापाशी फॅन्स येतात वगैरे कसं काय?
भरपूर येतात फॅन्स लोक येतात, आम्ही काय त्यांना नाराज करत नाही, बैलावर फोटो वगैरे काढायला देतो.
हां हां
काही जण अशी फोटो वगैरे का काढून देत नाहीत, चारही बाजूनं कंपाऊंड करतात बैलाला.
हां
आमचं तसं काय नाही, बैलाला आमच्या आता मॅट बी नाही बसायला.
हां बर बर मोकळा
काही जण काही जण हिंदकेसरी झाली की लगेच मॅट टाकतात बैलाला बसायला नवीन.
बर बर
आम आमचा बैल हाय असा आहे, मातीतला बैल,
मातीतला बैल, ह्याच मातीत आलेला आहे त्यामुळे माती.
ह्याच मातीतनं आलोय आणि ह्याच मातीत राहायचंय आपल्याला.
हा काय आता तुमचं जाता आता एकच सांगा, काय इच्छा आहे आता?
आता मथुरभर पळायचंय एवढीच इच्छा आहे.
बर
दादांचं माझं कॉन्टॅक्ट बी झाले, दादा बोलले ती एक दहा मैदानाचं नियोजन झालं या आणि शंभर टक्के बैल देणार.
हां
त्या दिवशीचं बोलणं झालं दादांचं माझं. दादांचा त्या दिवशी कॉल आला होता मला की मी आलो इकडं पुण्यतिथीला आणि पुण्यतिथी करून मी येतोय, निघतोय वाईला.
हां बरं बरं. म्हणजे मित्रांनो निश्चितच आपल्याला वाईकरांचा नांद्या आणि मथुरी जोडी ह्या दादांनी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने लवकरच पळताना दिसणार आहे.